पुलवामामध्ये झालेल्या सर्व शहीद जवानांना या ठिकाणी श्रद्धांजली अर्पण करून काल दिनांक दोन दोन हजार एकोणीस रोजी राज्य सरकारने धनगर समाजाला आदिवासींच्या सुविधा लागू करण्याच्या अनुषंगाने घेतलेल्या निर्णयाचा पहिल्यांदा मी या ठिकाणी धिक्कार करतो, निषेध करतो. आणि हा निर्णय हाणून पाडण्यासंबंधित महाराष्ट्रातील सर्व आदिवासींच्या आमदार आणि खासदारांना विनंती करतो की आपण या ठिकाणी भूमिका न घेतल्यामुळं आपलीसुद्धा या ठिकाणी आम्ही निषेध करतो आणि आपला या ठिकाणी सुद्धा धिक्कार करतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासी जनतेला, आदिवासी विद्यार्थ्यांना, आदिवासी कामगारांना, आदिवासी शेतकऱ्यांना, आदिवासी कर्मचाऱ्यांना आणि सर्वच लोकप्रतिनिधींना विनंती करतो की की धनगर समाजाला आदिवासींच्या ज्या सुविधा लागू करण्याच्या अनुषंगाने हे सरकार जे पावलं उचलत आहे त्याला हाणून पाडण्यासाठी, त्याला रोखण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या भागामध्ये या ठिकाणी मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे धरून या सरकारचा निषेध करावा. आणि येणाऱ्या लोकसभेच्या अनुषंगाने संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासींचं मतदान घेऊन निवडून येणाऱ्या सर्वच आमदार आणि खासदारांना आपण त्यांच्या घरी त्यांना पाठवावं, त्यांना सत्तेतून हाकलावं. मग ते पक्ष कोणताही असो, मग भाजपचा असो, काँग्रेसचा आमदार असो, खासदार असो किंवा राष्ट्रवादीचा असो, सेनेचा असो किंवा इतर कोणत्याही पक्षाचा असो, ज्यांनी आदिवासींचे मतं घेऊन निवडून आले अशा सर्वच आमदाराला आपण घरी पाठवलं पाहिजे. आणि कारण त्यांनी आपली मतं घेतली परंतु आपली बाजू या ठिकाणी मांडली नाही, त्यामुळं त्यांना आपल्याला सत्तेमध्ये खेचून त्यांच्या त्यांच्या घरी पाठवलं पाहिजे. या ठिकाणी अशी तीव्र भूमिका आदिवासी समाजानं आक्रमक भूमिका घेऊन या ठिकाणी मताच्या माध्यमातून सरकारला आणि लोकप्रतिनिधीला झुकून आणि आपले हक्क आणि अधिकार साबूत ठेवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. आणि राज्य सरकारनं हा घेतलेला घाणेरडे निर्णय आदिवासींच्या सुविधा वारंवार त्यांना देतो, त्यांना लागू करतो असं म्हणून जरी आदिवासीच्या आरक्षणाला धक्का न लावता अशी भाषा वापरत असेल, परंतु येणाऱ्या काळामध्ये आदिवासींच्या योजना त्यांना लागू करण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून संपूर्ण राज्यातील सर्वच आदिवासी समाजातील लोकांना, वि कार्यकर्त्यांना मी विनंती करतो की आपण हे आंदोलन तीव्र करण्यासाठी आपापल्या क्षेत्रामध्ये, भागामध्ये असं आंदोलन उभा करून त्यांचा निषेध करावा आणि या ठिकाणी सरकारला जॉब विचारावा आणि प्रत्येक आमदाराला आणि खासदाराला या ठिकाणी आपण जॉब विचारून आमची भूमिका का मांडली नाही म्हणून असं सुद्धा आपण जॉब विचारून त्यांना त्या ठिकाणी रोखण्याचं काम करावं. पुन्हा एकदा सरकारनं घेतलेल्या निर्णयाचा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. जयवंत वानोळे, बिरसा ब्रिगेड.